नमस्कार मैत्रिणी, आज परत एकदा मी घेऊन आली आहे एक नाविन्यपूर्ण कलाकृती, कलशाचं स्टँड. या माझ्या चॅनलमध्ये आपण नवीन नवीन कलाकृती शिकत असतो, त्याचबरोबर हिंदू धर्मात असणारं महत्त्व, अनेक शुभचिन्हांचं महत्त्व हे सुद्धा मी वेळोवेळी सांगायचा प्रयत्न करते. आज जे आपण करतोय ते कलशाचं स्टँड. यामध्ये आपण जी शुभचिन्ह वापरतो त्याच्यामध्ये स्वस्तिक, ओम, कलश, श्री अशा अनेक शुभचिन्हांचा वापर आपण करत असतो. तर या शुभचिन्हांमध्ये आणखी एक महत्त्वाचं चिन्ह आहे कलश. या कलाकृतीला सुरुवात करण्यापूर्वी कलश का वापरला जातो, कलश का पूजेमध्ये मांडला जातो ते पाहणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. हिंदू धर्म ग्रंथांनुसार कलश सुख, समृद्धी आणि वैभव आणि शुभतेचं प्रतीक मानलं जातं. देवी पुराणामध्ये देवी भगवतीची पूजा करताना प्रथम कलश स्थापन करावा अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. आणि असं म्हणतात की कलशाच्या मध्यभागी ही मातृशक्ती वास करते, म्हणजेच कलश हा मातृशक्तीच्या गर्भाचं प्रतीक आहे आणि म्हणूनच नवरात्रात आपण कलश स्थापना करतो आणि देवीचं प्रतीक म्हणून त्या ठिकाणी कलशाची 9 दिवस आराधना करतो. तर करूया सुरुवात ह्या कलाकृतीला. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे 6 नंबरचे हे रेड लाल रंगाचे मणी, त्यानंतर हिरव्या रंगाचे 6 नंबरचे मणी, त्यानंतर लाईट हिरव्या रंगाचे पोपटी रंगाचे हे मणी, त्यानंतर 6 नंबरचे हे गोल्डन मणी आणि त्यानंतर परत मी एकदा या ठिकाणी ड्रॉप बीड्सचा उपयोग करणार आहे. त्यानंतर लागणारी सुई मी या ठिकाणी 10 नंबर घेतली आहे आणि वायर ही 4 नंबर घेतलेली आहे. तर करूया सुरुवात. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण काय करायचं, एक हिरवा मणी, एक ड्रॉप मणी, एक गोल्डन मणी, एक परत ड्रॉप मणी असं घेऊन त्याला गाठ पाडून घ्यायची आणि गाठ पाडून परत आपल्या व्हिडिओला आपण कलाकृतीला सुरुवात करूया. आता परत एक गोल्डन मणी घेऊन आपल्याला या ठिकाणी एक ड्रॉप बीड घालायचं आहे आणि एक ग्रीन मणी घालायचं आहे. तर हा आपण एक ग्रीन मणी यूज करतो.
आणि ही वायर याच्यातून बाहेर काढायची ड्रॉप बीडमधून अशा पद्धतीने. त्यानंतर पुढे जायचं. आता तुम्ही तुमच्या घरी कोणत्या साईजच्या कलशाचा उपयोग करता त्यावर ही डिझाईन अवलंबून आहे. तर तुम्ही त्याची साईज मोजून घ्या आणि मग आपण याला सुरुवात करा, जेणेकरून ते मेजरमेंट बरोबर येईल. परत हिरवा मणी घातला आहे, त्याच्यानंतर एक ड्रॉप बीड घातला आहे आणि एक गोल्डन मणी घातला आहे. तर याच्यातून आपण या ड्रॉप बीडमधून काढायचं आणि ह्या पद्धतीने ही डिझाईन पुढे कंटिन्यू करायची. तर या ठिकाणी मी माझं मेजरमेंट घेतलं आहे. मला 33 मण्यांची गरज आहे आणि म्हणून मी 33 मणी घेऊन त्या ठिकाणी ती डिझाईन कंप्लीट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर या पद्धतीने मी हे 33 मण्याचं कंप्लीट करून घेतलेलं आहे आणि हा राऊंड कंप्लीट झाल्यानंतर आता आपण याचं बेस करणार आहोत. तर बेस करायला काय करायचं आपल्याला, या ठिकाणी मी एक मणी सोडून त्याच्यावरती एक हिरव्या मण्याचाच चौकोन करून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये 3 हिरवे मणी मला घालायचे आहेत. या ठिकाणी 3 हिरवे मणी घालते आहे आणि हा चौकोन पूर्ण केला. तर चौकोन करायला मी डायरेक्टच सुई टाकणार आहे, कारण हे आडवे होणार आहेत, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आपल्याला अशा पद्धतीने करायला. तर या ठिकाणी परत आपण चौकोन करतोय. 3 हिरवे मणी टाकायचे आणि एक चौकोन करायचा. तर हा अशा पद्धतीने हा चौकोन आपण करून घेऊ. यामध्ये मी एका मण्यावरती चौकोन केल्यानंतर मध्ये 2 मणी सोडले आहेत आणि तिसऱ्या मण्यावर चौकोन केला आहे. असे पूर्ण राऊंडला आपल्याला हे चौकोन करून घ्यायचे आहेत आणि नंतर मग मी पुढची स्टेप सांगते. मी पूर्ण करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर ह्या दुसऱ्या स्टेपमध्ये मी या पद्धतीने 2 मणी सोडून तिसऱ्या मण्यावरती एक एक चौकोन करून घेतला आहे. आता आपण ह्या पुढच्या चौकोनाच्या वरच्या मण्यात आणूया सुई इथे आणि वरती घेऊन येऊ. त्यानंतर या मण्यात सुई घेऊन येऊ. आता आपल्याला या ठिकाणी 5 ग्रीन मणी घालायचे आहेत. 1, 2, 4 आणि 5. तर असे 5 मणी घालून या ठिकाणी ह्या चौकोनाच्या पुढच्या वरच्या मण्यातून आपण सुई काढून घेणार आहे. बस एवढंच करायचं आहे आणि हे पूर्ण राऊंड आपण कंप्लीट करतो आहे. परत एकदा करूया आपण. 1 2 3 4 आणि हे 5. या वरच्या मण्यातून आपण सुई काढून घेतो आहे. बस अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण राऊंड कंप्लीट करायचं आहे. तर मी हा करते आणि तुम्हाला दाखवते. तर हा पूर्ण राऊंड मी कंप्लीट करून घेतला आहे. आता ह्या मण्यातून घालून आपण याच्या मध्यभागी सुई आणूया. इथपर्यंत मी कंप्लीट केलेलं आहे. आता ह्या 5 मण्याच्या मधल्या मण्यामध्ये म्हणजे तिसऱ्या नंबरच्या मण्यामध्ये आपण सुई घेऊन येऊ आणि आता इथे परत सेम अशाच प्रकारचा एक राऊंड कंप्लीट करायचा आहे, पण पुढचा राऊंड तो आपला 7 मण्याचा असेल. तर आता मी 7 मण्याचा राऊंड करते आणि त्याच्यामध्ये मी पोपटी कलरचे मणी वापरणार आहे. तर 7 मण्यामध्ये मी काय करणार की पहिले 3 पोपटी घालणार आहे आणि मग एक गोल्डन मणी टाकणार आहे अशा पद्धतीने, आणि परत 3 या पोपटी कलरचे मणी टाकायचे आहेत आणि सेम प्रोसेस आपल्याला रिपीट करायची आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने ही प्रोसेस आपल्याला रिपीट करायची आहे. तर मी हे पूर्ण करते आणि तुम्हाला दाखवते. तर हा दुसरा राऊंड आपण कंप्लीट करून घेतलेला आहे. आता या ठिकाणी आपण तिसरा राऊंड करूया. तर तिसरा राऊंड करायला आत्ता मी 5 7 मणी घातले होते, तर आता आपल्याला 9 मणी घालायचे आहेत. तर 9 मणी घालताना मी काय करते आता त्याच्यामध्ये एक हिरवा आणि 2 पोपटी, 2 हिरवे आणि 2 पोपटी अशा पद्धतीने मी मणी टाकणार आहे आणि एक गोल्डन मणी टाकणार आहे. परत तीच प्रोसेस परत आपण रिपीट करूया, 2 पोपटी आणि 2 हिरवे. तर या पद्धतीने मी परत एकदा कंप्लीट करायचं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने सोयीचं वाटेल त्या पद्धतीने करा. तुम्ही एवढीसुद्धा डिझाईन ठेवू शकता, वाढवली नाही तरी चालेल, पण मी एक तिसरा राऊंड कंप्लीट करते आहे आणि तुम्हाला दाखवते.
तर ह्या पाकळ्या करायला सुरुवात करूया आपण. तर त्याच्यासाठी आपण काय करू, हे राणी कलरचे 5 मणी मी ओवलेले आहेत, 5 मणी ओवलेत. त्यानंतर आपण बेबी पिंक हे 2 मणी ओवतो आहे आणि त्याच्यामध्ये एक गोल्डन मणी टाकतो आहे. आपण खाली 5 ओवलेत, त्याच्यानंतर बेबी पिंक मणी 2 ओवलेत. आता गोल्डन मणी सोडून आपण ह्या खालच्या पिंक मण्यामधून, बेबी पिंक मण्यामधून सुई काढून घेतली. आपल्याला पाकळी तयार करायची आणि पाकळीसाठी सर्वसाधारण जी प्रोसेस तुम्ही वापरता तीच प्रोसेस इथंसुद्धा वापरायची आहे. तर या ठिकाणी आपण गोल्डन मणी सोडून पिंक मण्यातून सुई काढून घेतली. आता खाली जेवढे मणी आहेत, या धागा काढल्यानंतर खाली जेवढे मणी आहेत तेवढे मणी आपल्याला खाली घालून घ्यायचे आहेत. तर याच्यामध्ये एक बेबी पिंक आहे म्हणून आपण बेबी पिंक टाकतो आहे आणि खाली आपण 5 राणी कलरचे मणी टाकलेले आहेत म्हणून 5 राणी कलरचे मणी आपण त्या ठिकाणी ओवून घेतो आहे. या पद्धतीने जर तुम्ही मोजलं ना तर तुम्हाला कठीण जाणार नाही किंवा विसरणार नाही. एखादा मणी कमी जास्त होतो आणि कमी जास्त झालं की मग आपली डिझाईन चुकते आणि म्हणून आपण ह्या पद्धतीने मोजून जर केलं तर होणार नाही. आता ही अशा पद्धतीने पाकळी तयार झाली. ह्या गोल्डन मण्यातून आपण सुई टाकलेली आहे आणि सेम प्रोसेस आपण रिपीट करतो आहे. त्यासाठी आपण 5 राणी कलरचे मणी घेतो आहे, 1 2. तर आपण ह्या गोल्डन मण्यातून सुई काढून घेतलेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला हे 5 पिंक कलरचे मणी ओवायचे आहेत, पिंक किंवा राणी कलरचे 5 ओवून घ्यायचे आहेत. त्यानंतर 2 बेबी पिंक कलरचे मणी ओवायचे आहेत आणि एक गोल्डन मणी. सेम प्रोसेस आपल्याला रिपीट करायची आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आता हा गोल्डन मणी सोडून द्यायचा आणि ह्या बेबी पिंक मण्यातून सुई काढून घ्यायची आणि सुई घट्ट ओढून घ्यायची, जेणेकरून त्या पाकळीचा शेप बिघडणार नाही. अशी घट्ट जर ओढली तर तो शेप व्यवस्थित येतो. आता या वायर जिथे आहे त्याच्या खालचे सगळे मणी मोजून घ्या आणि या ठिकाणी आता आपण 4 राणी कलरचे मणी घालतोय, 1 2 3 आणि 4 असे 4 घालायचे आणि या पाकळीच्या शेवटच्या मण्यातून आपण सुई टाकतोय. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, या शेवटच्या मण्यातून आपण सुई टाकून घेतोय अशा पद्धतीने.
अशा पद्धतीने सुई टाकून घेतो आहे. आता पुढे आपण जाऊया आणि पुढे जाऊन आपल्याला ह्या गोल्डन मण्यातून जाऊन पुढच्या गोल्डन मण्यात सुई काढायची आहे. सेम प्रोसेस रिपीट करायची आहे, अशीच प्रोसेस रिपीट करायची का पुढच्या लाईनमध्ये आपण परत एकदा मी करून दाखवते आणि नंतर मग बाकीचं करते. तर 5 राणी कलरचे मणी घालतोय आपण, 5 राणी कलरचे मणी, त्याच्यानंतर 2 बेबी पिंक मणी आणि एक गोल्डन. हा झाला एक गोल्डन. आता आपण हा गोल्डन मणी सोडून बेबी पिंकमधून वायर काढून घेऊया. अशा पद्धतीने काढून घ्यायची. आता ही काढली का घट्ट ओढून घ्यायचं आणि त्यामध्ये आता याच्या खाली जेवढे मणी आहेत, एक बेबी पिंक मणी घालतोय आपण आणि 4 राणी कलरचे मणी घालतोय. 1, 2, 3 आणि 4. 4 मणी घातल्यानंतर आपल्याला ही सुई, ही जी अगोदरची पाकळी आहे त्या पाकळीच्या शेवटच्या राणी कलरच्या मण्यामधून काढून घ्यायची. अशी अशी सुई काढली की पुढे सुई गोल्डन पुढच्या गोल्डन मण्यात न्यायची. आणि हीच प्रोसेस आपल्याला पूर्ण राऊंडभर रिपीट करायची आहे. मी ही पूर्ण प्रोसेस करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर या पद्धतीने हे फायनल प्रॉडक्ट तुमच्यासमोर आहे. ते असं दिसतं. या खालच्या हिरवा रंग आणि याच्यामध्ये हा हिरवा रंग हा समृद्धीचं प्रतीक असल्यामुळे खाली हिरवा रंग आणि हा कोमलतेचं प्रतीक म्हणून गुलाबी रंग अशा पद्धतीने देवीचं रिप्रेझेंटेशन करतं हे हा रंग. आणि मुद्दामहून हे रंग मी घेतले गेले आहेत. याला बॅक साईडने तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीनं दिसतं. तर ही डिझाईन नारळ ठेवल्यानंतर या पद्धतीने दिसेल आणि अशा पद्धतीने आपण हा कलश तयार केला आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि कॉमेंट्समध्ये मला नक्की लिहा. तुम्हाला जे पाहायला आवडेल ते सुद्धा लिहा. आवडलं तर मला नक्की कळवा. भेटूया पुढच्या कलाकृतीसाठी. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.